कोकणातली सगळ्यात स्पेशल भाजी म्हणजे एकदम महागडी भाजी बोलतो आपण, कारण की
कारण की चार दिवस झाले त्यांका आणून ना, बघूचा लागतं पण
हम्म.
खराब म्हणजे काय?
ओल्या काजूची भाजी एक नंबर होता. म्हणजे तुम्ही जर कधी खाल्लास ना तर जबरदस्त होता ओल्या काजूची भाजी. गावचा आंबा असा, कारण की कलरमध्ये फरक असा आणि टेस्टमध्ये पण फरक आहे. ह्यो आंबट असा थोडं, ह्यो गोड असा. तर
नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आता गरमी एवढी पडली आहे ना की काय विचारूच नका, पण आता आंबे आणि काजूचा सीझन इलो याच एक आनंदाची गोष्ट असा. आता गावात एवढे आंबे लागले नाहीत, पण आई बाप्पा उभा गेलेले तर त्यांनी ओले काजू आणले नाही असत. तर आता मी तुमका दाखवतोय आज दुर्वा बनवतली या स्पेशल कोकणातली सगळ्यात स्पेशल भाजी म्हणजे एकदम महागडी भाजी बोलतो आपण, कारण की काजूची भाजी, ओल्या काजूची भाजी तुम्ही कधी बनवलास काय? ओले काजू तुम्ही वांग्यात टाका, मटणात टाका, त्याची नुसती भाजी करा, त्याची टेस्टच एकदम भारी येतात. आणि ते फक्त आपणाक या सीझनमध्येच मिळतात, म्हणजे आता ह्या मार्च एप्रिल मेमध्ये, म्हणजे बेसिकली मार्च एप्रिलमध्येच मिळतात, कारण की नंतर सीझन निघून जातात. तर आंबे आणले नाही असत पप्पांनी, तर आपण आता थोडे जास्त नाही आणले नाही, थोडे आणले नाही असत, कारण की गावाक आंबे पाचशे सहाशे रुपये असेच असत. फक्त काय आहे की आपणाक देवगडचे आंबे किंवा थैले गावचे आंबे भेटतात, मुंबई का रेट ह्योच असा, पण गावात थोडेसे चांगले आंबे भेटतात म्हणून आंबे घेऊन इले असत. तर आता आपण बघूया की दुर्वा भाजी बनवता तर त्याची तयारी खैसर इली.
तर दुर्वा काय केलंस काजूचा? तर हे काजू असत ना, हेच ना, गावसून येवसर त्यांचा काय झाला की थोडे काळे पडले, म्हणजे साली काळे पडले असत, कारण की ओले काजू असत ना.
हा.
तर दुर्वान थोडेसे गरम करून घेता आणि मग साली काढतली.
हम्म.
तर आजचो मेनू काय हा?
काजू मसाला,
काजू मसाला आणि त्याच्याबरोबर तिखट डाळ भात आणि आंबे.
डाळ भात, आंबे.
तर आता आंबे असो मस्तपैकी काजू आणि आंबे म्हणजे मे महिन्यातलो स्पेशल मेनू असा. तर अजून तरी अजून एक स्पेशल मेनू बाकी असा, जो आंब्याचो रायतो, आंब्याचा रायता जे बोलतात आपण, माका खूप आवडता, पण त्याच्यासाठी रायवळ आंबे होय. तर रायवळ आंबे काय यावर्षी वाटणार नाही मिळतले किंवा गावाक मिळतले असत. तर सध्या आपण काजूची भाजी कशी बनवतली आहे दुर्वा आणि ती कशी झाली आता बघूया, चला. हां, तर काय कंडिशन हा,
मध्ये मध्ये खराब आहेत, मध्ये मध्ये चांगले आहेत.
काय बोलते, कारण की चार दिवस झाले त्यांका आणून ना.
हम्म.
खराब म्हणजे काय झाले, हे झालेत का काळे काळे झाले.
काळे.
हा म्हणजे ओले काजू गावाकच खाऊक मजा असता. हम्म, काय काय काजूंका वास येता, कारण की ते पॅकेटमध्ये होते ना. पण काय काय आता बरे निघतले ते बघूया आता त्याची केवढी भाजी होता. आता सोलल्यानंतर बघूचा लागतं ना. पण ओल्या काजूची भाजी एक नंबर होता, म्हणजे तुम्ही जर कधी खाल्लास ना तर जबरदस्त होता ओल्या काजूची भाजी. तर हैसर त्या दिवशी आमरस आणलेलो, तो राहुलो, तो आता मी संपवतोय थोडंसं, पायरीचो आमरस असा, तर तो खाऊया, मग काजूची भाजी आणि आंबे खाऊया. ठीक आहे, चला.
तर दुर्वा काय झाला,
खपले सर्व.
खपली? काय झाला, गरमीमुळे काजू थोडेसे खराब झाले आहेत आणि म्हणजे <clears throat> माका वाटतं पंचवीस तीस टक्के काजू खराब झाले आहेत. एवढ्या काजूतून एवढे काजू खराब झाले तर कसं व्हायचं
कुठे गेलं?
बघा. आता मे मध्ये जाऊन काय काजू भेटतले तेव्हा खाऊक भेटतली. आता सर हीच भाजी आपणाक भेटतली. काजूचे घर तर मोठे असत, पण ते गर-, गरमीमुळे जरा लागले म्हणायचे आणि ते पिशवीत पॅकिंग होते ना. तर आईन सांगलेलं की गेल्या गेल्या पटापट बनवा, पण आमका एक दिवस लागलो अजून बनवूक. चला सोलून दे आता. काय टाकते याच्यात?
मटार आणि बटाटा.
ह्याला भाजी वाढूचा काम चालू असा, काजू कमी पडल्यामुळे मटार आणि बटाटा टाकला.
मटार आणि बटाटा.
तर आता भाजी थोडीशी चेंज होता, मटार, काजू, बटाटा. आणि ह्या काय नवीन?
ह्याच्या या मसाल्यामध्ये करूया.
हो, आज नवीन मसाला, सवाईचा महाराष्ट्रीयन लाल वाटण मसाला, पण तिखट नसेल ना लय, बारको खावचो ना नाहीतर. तर आता ह्या रेडी झाला. हे याच्यासाठी ना, अं, फोडणीसाठी.
हा.
तर आता दुर्वान भाजी बनव घेतल्या ना, तर बघूया कशी बनता. हे काय डायरेक्ट टाकायचं तेलात मग आणि मग टाकायचं.
नाही, आधी पाण्यात मिक्स करायचं. हम्म.
इथं भारी आहे, वेगळा वेगळा कार्यक्रम आहे. वाटण एक कालवण अनेक. चला बघूया कसे बनतात. हा, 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 हा. या काय हा?
डाळ.
तिखट डाळ, तिखट डाळ भात आणि काजूची भाजी जरा डाळ. काजूची भाजी विथ मटार अँड बटाटा. तर मंडळी, तुम्ही काजूची भाजी खाल्लास काय? ओल्या काजूची भाजी खाल्लास काय? आणि तुमका ओले काजू कशात टाकून खाऊक आवडतात ना?
मटणात चांगलं लागतं.
मटणात चांगले लागतात असं दुर्वाचा मत असा, पण मी चिकनमध्ये, पण मी असेच माका मी असेच खाते, म्हणजे भाजी खाऊ करून माका चांगली वाटतात, दुर्वा चिकनमध्ये आवडतात.
चिकन.
तर तुमका कसे आवडतात ते आमका नक्की कळवा. आता बघूया, जेवूया थोड्या वेळाने आणि बघूया कशी झाली आहे भाजी. ठीक आहे, आणि शिजली ना?
हम्म.
चलो, आजचा मेनू काजूची भाजी, डाळ, भात आणि आंबे.
आंबे.
तर मंडळी, बारक्या आता दुर्वा भात डाळ आणि काजूची भाजी बटाट्याबरोबर भरवता. तर चला थोडं थोडं खाता ना.
हम्म.
तर चला मग बारक्या झाला की आपण जेवूया आणि मग तुमका टेस्ट सांगतोय. तर चला मंडळी, जेवचो टाइम झालो हा, म्हणजे ऑलरेडी अडीच वाजले असत. तर आता बायकोन मस्तपैकी जेवण वाढलं नसा, काजूची भाजी, भात, तिखट डाळ आणि आंबे मी ऑलरेडी बाहेर घेऊन गेले. तर आता जेवूक बसूया. कांदो नको ना, चला.
हां.
थांब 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 थांब, जेवतो आणि जाऊया. तर मंडळी भाजी कशी झाली आहे सांगता तुमका. भातावर पहिले डाळ टाकूया. हे लय गरम आहे, पडेल पडेल, थांब थांब. तर ॲक्च्युली भाजी ही चपाती भाकरीवर पण मस्त लागतात, पण आज आपण भातावरच खाऊया. हे लय गरम आहे. हम्म. ओले काजू जर तुम्ही कधी खाल्ला असाल ना, ओले काजूची ना एकदम टेस्ट मस्त असता. म्हणजे आपल्या काजूची आणि ओल्या काजूची भेट टेस्टमध्ये भाजीमध्ये फरक असतात आणि काजू एकदम मस्त नरम आणि खुसखुशीत लागतात. तर तुम्ही कधी केलास का आमका नक्की कळवा. आणि भाजी एक नंबर झाली असा. आणि त्या सुहानाचा वाटण मसाला पण चांगला असा, त्याच्यामुळे भाजी टेस्ट दिली. तर आता जेवतो पटापट सगळा. आता पोटभर भात आणि काजूची भाजी घातली आणि त्याच्यावर आंबे असतच. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये आम्ही हैसर बाजारातून घेतलेले आंबे असतात आणि गावचे आंबे असतात. तर ह्यो पिवळो दिसता ह्यो हायचो आंबो असा आणि ह्यो गावचो आंबो असा, कारण की कलरमध्ये फरक असा आणि टेस्टमध्ये पण फरक. ह्यो आंबट असा थोडो, ह्यो गोड असा. तर आंब्याची टेस्ट सांगतो तुमका. थोडे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काळपट झाले असत, पण टेस्ट मस्त असेल या. हापूस आंब्याची टेस्टच भारी असता, म्हणजे तुमका गोडसर अशी आंबटपणा येवचोच नाही. ह्या आंब्याक आंबटपणा येतच नाही हा. आणि ह्यो जो दुसरो मी खाल्लाय ना, ह्यो हापूस म्हणूनच विकतात. दिसाक हापूस असा पण आंबट असतो, आंबट गोड असा आणि ह्यो एकदम प्युअर गोड असा. तर चला आता जेवूया. आणि तुमका आजची भाजी काजूची जी आम्ही बनवलो, म्हणजे दुर्वान बनवल्यान स्पेशल कोकणातल्या काय म्हणतात कोकणातली स्पेशल भाजी, ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो आमका नक्की कळवा.
तुमचे काही कमेंट असतील, काही प्रतिसाद असतील, तुमका काय सांगूचा असात, तुम्ही कशी बनवतास, कशाची बनवतास, म्हणजे चिकनमध्ये बनवतास, वांग्याची बनवतास, त्या सगळ्या आमका ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. चला आता जेवतोय आणि भेटतोय तुमका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.